नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव. यामध्ये अमळनेर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, मुंबई असेल, या सर्व शहरातील आजचे हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. हरभराचे बाजारभाव नऊ हजाराच्या पार गेलेले आहे. येत्या काही दिवसात हरभरा दहा हजार, अकरा हजार, बारा हजारापर्यंत जाणार आहे. काबुली हरभऱ्याचे बाजारभाव सध्या राज्यामध्ये नऊ हजारापर्यंत गेले आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील आजचे हरभरा हजार बाजारभाव. याच्यामध्ये पहिला बाजारपेठ जो आहे तो आहे अमरावती. अमरावतीमध्ये सहा हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. अमरावतीचा विचार जर केला तर गेल्या काही दिवसांमध्ये पाच हजार, सहा हजार, सात हजार अशी विक्रमी आवक कंटिन्युअसली अमरावती शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढील बाजारपेठेचा विचार जर केला तर पुढील बाजारपेठ जी आहे त्याच्यामध्ये आज एकूण आवक आलेली आहे. त्याच्यामध्ये बघितलं अकोला तीन हजार नऊशे बहात्तर क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे चार हजार सहाशे ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. एकूण आवक जर बघितली तीन हजार नऊशे बहात्तर क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव या ठिकाणी पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर नागपूर पाच हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. नागपूरमध्ये आवक जर बघितली तर नागपूरमध्ये सुद्धा चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. नागपूरचा विचार जर केला तर चार हजार चारशे पन्नास क्विंटल आवक आहे. येत्या काही दिवसात इथे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. इथं जो हरभरा आहे तो लाल प्रतीचा हरभरा आहे. त्यानंतर मुंबई विक्रमी बाजारभाव दरवेळेस मुंबईमध्ये मिळत असतो. मुंबईची आवक जर बघितली तर नऊशे पन्नास क्विंटल आणि बाजारभाव जो आहे सात हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर आज महाराष्ट्र सर्वात जास्त विक्रमी बाजारभाव जो मिळाला आहे तो पाच क्विंटल चा पाच क्विंटल बाजारभावाची आवक होती सिन्नर या ठिकाणी आणि बाजारभाव आहे चार हजार दोनशे ते नऊ हजार तीनशे. महाराष्ट्रात बघितलं तर अमळनेर असेल किंवा इतर सर्व ठिकाणी बाजारभाव स्थिर आहे, परंतु सिन्नरमध्ये नऊ हजार तीनशे बाजारभाव आहे. अमळनेरचा विचार केला तर सहा हजार दोनशे ते पाच हजार आठशे आवक आलेली आहे पंचवीसशे क्विंटल. इतर सर्व शहरांचा सरासरी विचार जर केला नागपूर त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी, मुंबई आठ हजार आठशे, सावनेर पाच हजार तीनशे, जाम जामखेड पाच हजार दोनशे, परतूर पाच हजार दोनशे, देऊळगाव राजा पाच शंभर, लोणार पाच तीनशे, मेहकर पाच तीनशे, तळोदा सहा हजार सातशे, नागपूर पाच हजार तीनशे, लासलगाव निफाड पाच तीनशे, अमरावती पाच चारशे, अकोला पाच हजार सहाशे, चिमूर पाच दोनशे, उमरखेड पाच सातशे, सिंदखेड राजा पाच हजार दोनशे, मंठा पाच हजार दोनशे, त्याचबरोबर उमरगा पाच हजार तीनशे, अकोला आठ हजार सहाशे, अमळनेर सहा हजार सातशे, भंडारा पाच हजार दोनशे, तुळजापूर पाच हजार दोनशे, बीड पाच हजार दोनशे, हिंगोली खानेगाव नाका पाच हजार दोनशे, जिंतूर पाच हजार दोनशे पंच्याऐंशी, शेवगाव पाच हजार दोनशे, शेवगाव बोदेगाव, मलकापूर पाच हजार चारशे, अमळनेर पाच हजार चारशे, वाशिम पाच हजार सातशे, चिखली पाच हजार तीनशे पंच्याहत्तर, जळगाव म्हसावद पाच हजार तीनशे, हिंगोली राहता पाच हजार दोनशे, पाच हजार पाचशे, सिन्नर सर्वात जास्त बाजारभाव नऊ हजार तीनशे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे सिन्नर मार्केटमध्ये. सिन्नर तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या शहरामध्ये. महाराष्ट्रातील हरभरा बाजारभावाचा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा व आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभऱ्याला सध्या काय बाजारभाव आहे, आपण किती हरभरा केलेला आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.